जेव्हा जन्माला येतो तेव्हा प्राणी सगळेच देवाला विनंती करत असतात गर्भातून बाहेर येताना की मला एक वेळ बाहेर कळ आणि मग मी काय करीन, बाहेर आल्यावर तुझं स्मरण करील, तुझं नामचिंतन करील. पण बाहेरची हवा लागल्या लागल्या त्याच्या कायेमध्ये, त्याच्या डोक्यामध्ये बदल होतो आणि बदल झाला की तो विसरून जातो नामचिंतन, भजन, आणि मग तो लागतो कामाला, हे माझं, हे तुझं. लहान लेकराला जरी म्हणलं ही वाटी घेऊ का, ते म्हणते नाही माझी आहे, तुझ्या घरची नाही.
गरिबी प्राणी असता तुझं स्मरण गाणता गर्भाबाहेर पडता भूल पडे.
हा हा भूल पडे. लहान लेकराला आपण म्हणू तुझ्या घरी भाजी आहे का? नाही, आमची भाजी संपून गेली म्हणते ते, म्हणते की नाही? म्हणजे इतक्या लहान वयात त्याला कळतंय माझं आणि तुझं. ही हवा आहे, ही मायेचा बाजार आहे. माया पण ईश्वराचीच दिलेली आहे. पण जसं बाजारामध्ये गेल्यावर आपण जी वस्तू आणायला गेलं तीच वस्तू आणली पाहिजे. जर आपण आपलं डोकं भानावर नसेल तर आपण काय करतो, आहे त्या पैशानं जे घ्यायचं ते घेत नाही, पिक्चर बघून येतो, दुसरंच काहीतरी बाजाराचं आणतो, खायचं प्यायचं आणतो, खरा बाजार राहून जातो. तसंच आपण इथं आलोय या मानव देहामध्ये मुक्त होण्यासाठी. मग मुक्त म्हणजे काय की ईश्वरामध्ये विलीन होण्यासाठी. ईश्वरामध्ये विलीन होणं म्हणजे काय की आत्मरूप, आत्मरूप म्हणजे खरं आपलं रूप कळणे. मग खरं आपलं रूप कळत नाही आपल्याला. का कळत नाही? कारण आपण त्याचा कधी अभ्यासच नाही केला किंवा बघितलंच नाही. आपण या शरीरालाच मी मी म्हणतो, हे शरीर देह म्हणजेच मी आहे म्हणतो. म्हणून ह्या माईक वस्तू सुद्धा आपल्याच आपल्याला वाटतात सगळ्या. माझी म्हैस, माझी गाय, माझं घर, माझी शेती.
माया विघ्ने भ्रमला खरे, म्हणता मी माझे नी घरे. हे संपत्तीचे वारे, साचोकारे जाईन.